नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आपण झटपट बटाटा वेफर्स करणार आहोत. जसं मार्केटमध्ये बाहेर विकत मिळतो त्या पद्धतीचा वेफर्स आज आपण घरात करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता किती छान इथं आपले वेफर्स तयार झालेले आहेत. जसं पाकेटमध्ये बाहेर विकत मिळतो त्या पद्धतीचं कुरकुरीत वेफर्स आपण इथं बनवलेलं आहे. आणि हे वेफर्स बनवताना कोणताही वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनिटांमध्ये झटपट असं हे वेफर्स तयार होतात. आणि इथे बघा, मी बटाटा घेतलेला आहे, साल काढून घेतलेली आहे. हा इंदोर बटाटा म्हणतात त्याला आणि वेफर्स करण्यासाठी इंदोर बटाट्याचा वापर करायचा. तर इथे बघा, अशा पद्धतीचं मी खिसणी घेतलेली आहे बटाटे वेफर्स बनवायला. आणि सलग एका डायरेक्शनमध्ये आपल्याला बटाटे वेफर्स बनवून घ्यायचे आहेत, जेणेकरून या बटाट्याचा छान असा गोल गोल गरगरीत वेफर्स तयार होईल. आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी हे बटाटा खिसत आहे. आणि छान असा आपला अर्धा बटाटा खिसून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त याचे असं गोल गरगरीत वेफर्स बनवलेले आहेत आपण. आता अशा पद्धतीने 1-2 बटाटे मी खिसून घेणार आहे. एकदम जाड पण नाही, एकदम पातळ पण नाही, छान असं मध्यम आकाराचे हे वेफर्स आपण बनवलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने 1-2 बटाटे मी इथं घेतलेले आहेत. आणि बघा, किसणीच्या सहाय्याने याचे असे गोल गोल काप तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असं आपण बटाटा किसणीने कापून घेतलेला आहे. तर हा बटाटा छान असं 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जे बटाट्याला स्टार्च असतं ते सगळं आपलं निघून जायला पाहिजे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चोळून आपल्याला हा बटाटा छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि यातलं पाणी काढून आता घेऊया. आणि इथे बघा तुम्ही, स्वच्छ असं बटाटा मी धुवून घेतलेला आहे. आणि आता याला थोडंसं सुती कापडावरती हडकायला टाकूया. आणि इथे बघा, सर्व बटाटे आपण सुती कापडावरती टाकलेला आहे. आणि यातलं पाणी छान असं पुसून घेऊया, जेणेकरून वेफर्स तळताना यामध्ये पाणी राहणार नाही. आणि तुम्ही बघू शकता छान असं कापडाने आपण हे बटाटे पुसून घेत आहोत. आता काय करायचं, तेल गरम करायला ठेवायचं आणि हे याचे वेफर्स तळून घ्यायचे. इथे बघा, याच्यामध्ये मी थोडेसे साबुदाण्याचे पापडे तळलेले आहेत आणि त्याच तेलामध्ये मी हे वेफर्स तळून घेणार आहे. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करायचं आणि एक एक करून हा बटाटा वेफर्स आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे.
आणि तुम्ही बघू शकता एक 5 ते 6 बटाट्याचे वेफर्स आपण तेलामध्ये टाकलेले आहेत आणि छान असं खालची बाजू आपण फ्राय करून घेऊया. आणि सतत आपल्याला असं चमच्याच्या सहाय्याने, झाराच्या सहाय्याने फिरवायचं आहे. आणि शक्यतो तेलामध्ये मिठाचं पाणी टाकायचं नाही बटाटा वेफर्स करताना, नाहीतर आपण मिठाचं जर पाणी थोडंसं जरी टाकलं तर ते तेल अंगावर उडू शकतं, तोंडावर उडू शकतं. त्यासाठी सुरुवातीला बटाटा वेफर्स तळून घ्यायचे आणि मग शेवटी मीठ टाकायचं. आणि तुम्ही बघू शकता एक 5 ते 6 मिनिट इथे झालेले आहेत आणि छान असं आपण हे वेफर्स तळून घेत आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकता सुरुवातीला आपण जेव्हा वेफर्स तेलामध्ये टाकलेलं होतं तेव्हा तेलामध्ये भरपूर असे बुडबुडे आले होते आणि या तेलातले बुडबुडे छान असं कमी झालेले आहेत. आणि आपलं वेफर्स छान असं तळलेलं पण आहे. तुम्ही कलर पण बघू शकता याचा, किती छान असा सुंदर असा कलर आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता जसं बाहेर मार्केटमध्ये विकत मिळतो त्या पद्धतीचा इथं कलर आलेला आहे. आणि छान असे आपले इथं वेफर्स कुरकुरीत कडक असे तळलेले आहेत. आता हे वेफर्स आपण आता काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे सर्व वेफर्स तळून घेऊया. तुम्ही बघू शकता जवळून तुम्हाला दाखवते किती छान असं आपण इथं वेफर्स तळून घेतलेले आहेत. तरी ते बघा अशा पद्धतीने 2 बटाट्यामध्ये हे सर्व वेफर्स ताट भरून आपण तळलेले आहेत. आणि हातामध्ये एक वेफर्स तुम्हाला मोडून दाखवते, अगदी अलगद असा याचा चुरा होते आणि मस्त असा कुरकुरीत घरामध्ये जसं बाहेर विकत मिळतो त्या पद्धतीचा वेफर्स आपण बनवलेला आहे, झटपट असा आणि ताजा ताजा तुम्ही बघू शकता. आणि आता यावरती थोडंसं मी लाल तिखट टाकणार आहे आणि थोडंसं मीठ. आपण वेफर्स बनवताना तेलामध्ये मीठ टाकलेलं नाही, त्यासाठी मी इथे थोडंसं वरून तिखट आणि मीठ वेफर्सवरती टाकलेलं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आणि खायला घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान असं कुरकुरीत आपण झटपट बटाट्याचा वेफर्स बनवलेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद.